SANGLI जिल्हा पोलीस मुख्यालयात गेले पाच दिवस सुरू असलेल्या अडतीसाव्या जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत मुख्यालयाच्या पुरुष आणि महिला संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. पोलिसांच्या स्पर्धा SANGLI, मिरज, जत, तासगाव, विटा, इस्लामपूर आणि मुख्यालय अशा सात विभागात झाले. स्पर्धेचा निकाल असा: फुटबॉल मुख्यालय, हॉकी इस्लामपूर, व्हॉलीबॉल महिला SANGLI, व्हॉलीबॉल पुरुष मुख्यालय, बास्केटबॉल महिला मिरज, बास्केटबॉल पुरुष मिरज, हँडबॉल इस्लामपूर, कबड्डी महिला मुख्यालय, कबड्डी पुरुष SANGLI, खो खो महिला मुख्यालय, खो खो पुरुष तासगाव, क्रॉस कंट्री महिला जत, कॉ क्रॉस कंट्री पुरुष मुख्यालय. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी शंभर मीटर धावणे स्पर्धा घेण्यात आली. त्यात साहिल शिंदे उपमुख्यालय, अविनाश लाड आर्थिक गुन्हे शाखा, महेश सुतार मुख्यालय यांनी अनुक्रमे क्रमांक मिळवला. संगीत खुर्चीमध्ये माधवी विजय घस्ते, तेजस्विनी अमित पाटील यांनी क्रमांक मिळवला. आणि यावेळी पोलीस पाल्यांच्या विविध वयोगटातील धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या रस्सीखेचमध्ये जिल्हाधिकारी आणि नागरिकांच्या संघाने बाजी मारली. पोलीस अधिकारी संघ उपविजेता ठरला. उत्कृष्ट महिला खेळाडू कल्पना काचरा, उत्कृष्ट पुरुष खेळाडू साहिल शिंदे यांना बहुमान मिळाला. पुरुष आणि महिला गटात मुख्यालयाने विजेतेपदाची परंपरा कायम राखली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते बक्षीस वितरण झाला. यावेळी अप्पर अधीक्षक ऋतू खोकर, उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सुनील साळुंखे, मंगेश चव्हाण, दादासाहेब चुडाप्पा, गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे आदींसह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. विजय कडणे यांनी सूत्रसंचालन केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.